गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी, गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
चल अपेक्षा, मी पण निघतो आता.
थांबला असतास तर.
नाही अगं, जातो मी आता, कारण मला सकाळी खूप लांब कार्यक्रमाला पण जायचंय आणि झोप पण मला लई लागली आता.
अरे सरपंच काम सांगितले ते गावातले लोक नाही होय, त्यांचं काय समस्या असेल तू बघा सांगितलं नाही होय?
हा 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 हा, चल चल.
हा? चल लवकर.
हा, उशीर झाला आपल्याला, चल लवकर पटापटा.
आईला गणेश शेटनी पण 50 नाही दिले, सरपंचानी पण 50 नाही दिले. बघावं लागेल मला आता त्यांच्याकडे. मला काहीतरी करावंच लागेल मला. अरे बुटक्यांनो, अरे कुठं चालले तुम्ही?
सरपंचानी काम सांगितलं तर करायला चाललोय.
काम करा नंतर या, तुम्हाला मी थंड पाहिजे तो या.
म्हणलं.
हा, बसा इथं. मी पण त्या सरपंचाच्या नादी लागली. बसा इथं, थंड घेऊन आलो तुम्हाला.
हा.
ओ दुकानदार, एक थम्सअप द्या हो.
पैसे?
अहो, देतो की पैसे तुम्हाला, कुठं पळून चाललोय का मी? आजपर्यंत कधी दिलेत का तुम्हाला? तेव्हा आता देणार आहे ते पण ठेवा.
वया भरल्या ना आमच्या, कवर टिपून ठेवायला होता.
अहो, देतो की, काय गाव सोडून चाललोय की मी? चला येतो. बरोबर ह्या दोघांची जिरतोच मी आता, त्यांचा बरोबर कार्यक्रम लावतो आता. ए बुटक्यांनो, जरा काय थम्सअप का? तुमचा सरपंच तुम्हाला कधी खर्च करीत नाही लाका. घ्या प्या तुम्ही ते.
नाना लय कडू लागतोय. अहो नक्की थांबता आहे का दारू आहे?
तुमचं पहिला का तुमचा माझ्यावर विश्वास नाही का?
हा दाखव, दाखव.
नाना, याची चवच वेगळी नाही.
अहो थम्सअपच आहे का, आत्ताच तुमच्या समोर घेतलंय मी. तुम्हाला ना विश्वासच नाही माझ्यावर. थम्सअपच आहे ती. हा ना लवकर तुम्ही काना काना जरा.
तू घ्या, तू घे आणि मी घेतो थोडी थोडी.
नाही झालंय. बघूया.
नाना, लय भारी चव लागायला लागली.
घ्या घ्या, भारीच आहे ते, नानाने आणलंय.
अजून एक आणा ना.
अजून एक एक आणा, एक आणा अजून.
तुम्ही एवढं तर घ्या, तुम्ही एवढं तर घ्या, आणतो मी. ती सरपंच तुमचा वापर करतय कामापुरता. मला काही कळाना काय होईना, मी किती दिवसापासून सांगतोय तुम्हाला.
बरोबर आहे नाना, बरोबर आहे. ते म्हणतात ना, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजीबाई. बघा आता सरपंचाला कसा घोडा लावतो आता तुम्ही बघा.
ती गणेश शेठ पण तुमचा कामापुरताच वापर करतय.
त्या गणेश शेटला पण कसा गोडा लावतो बघा, त्याला पण कळणार नाही.
टाका तुकाने कसा घोडा लावलाय त्यांना.
तुकानी कसा गोडा लावलाय.
हा हे असं जरा कसं चालतंय. तुम्ही काय करा, बसा इथं, मी तुम्हाला अजून एक घेऊन येतो थम्सअप.
हा या या.
नाही.
चाकला घेऊन या. चल सरपंचाला घोडा लाव.
चल नाना काय येईना.
नाना काय येईना. नानाने कसं आपलं डोळा उघडलं.
इकडे बसताय चल.
आता त्या सरपंचाला
आणि गणेश शेटला
असा विलायती घोडा लावला.
मी गावरान लावतो.
हा, दोघांनी ते ती जिरवायची. हा आपल्या.
तू इलायची लाव, मी गावरान लावतो.
हा चालतंय चालतंय, चल तुक्या तुक्या, आपल्याला लय लुटलाय सरपंचाने काय.
चल चल. हा फुकट काम करून घेतलंय.
हा? हा, आज सरपंचाला काय सुट्टीच द्यायची नाही.
आता एवढ्या पावसात कोण येतंय?
मग तिथं पाय पडले तर मी
तू इटकन घे, ट्रक ट्रक चल आता आणायचं आणायचं, मी पाईप हाणतो.
घेतो. आज सरपंचाला
अरे इथं सका तुका दिसते अशी टुलत टुलत काय येते? एकाच्या हातात इटकरण, एकाच्या हातात पैपन, चालल्यात कुठं? अरे इथं माझ्याकडेच यायला लागलेत. अरे नेमकं काय घडलंय
सरपंच, तुम्ही लय आजचा फायदा घेतलाय आणि आम्हाला लुटलं बघ.
आता?
आज काय तुम्हाला सुट्टी नाही.
ए बुटक्यांनो कपा.
लक्षात राहू द्या सरपंच, आज सुट्टी नाही तुम्हाला.
अरे यार लाग तुमच्या जागा घेतात हाणून. आज चक्क दारू पिऊन आलात तुम्ही दोघं?
पिलोय दारू, पण तुमच्यावानी कोणाचे पैसे नाही लुटले सरपंच.
तुमच्या वाणी कुणाचा आम्ही वापर नाही केला सरपंच.
अरे भाड्यांनो, नेमकं सकाळ सकाळ तुम्हाला आज पाजली कुणी?
सरपंच नीट बोला, नाही तो इटकरच घालेल डोक्यात.
अरे तू अगोदर नीट उभा राहा, ती इट करतोय डोक्यात पडेल.
सरपंच आज काय तुम्हाला सुट्टी नाही.
थांबा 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 थांबा, आणू नका आणू नका. अहो सरपंच, आज माझी जागा काय सका तुकाने घेतली का काय?
काय घातले आज दिवस कुणीकडनं उघडला काहीच समजा. आज बेवडा सुधीत आहे आणि हे दोघं आज फकाट आहेत.
काय चाललंय सका तुका तुमचं हे? तुम्ही डायरेक्ट सरपंचाला आणायला निघाले आज तर.
नाही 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 नाना, यांना आज कोणीतरी दारू पाजली 100%.
सरपंच, हे नक्कीच त्या तुमच्या विरोधक गणेश शेठची चाल दिसते बघा. काहीतरी त्यांनी तुमच्या डाव आखलाय बघा, मला तर असंच वाटतंय.
खरंय नाना खरंय, मला बी असंच वाटतंय, कारण हे बुटके आज पहिल्यांदाच पिऊन आले तर.
नक्कीच त्या गणेश शेठची चाल दिसते बघा. ओळखून राहा बरं का तुम्ही ही चाल.
सरपंच तुमच्या कामाची पण गरज नाही आणि तुमच्या पैशाची पण गरज नाही.
हो सरपंच, मी चाललो बघा. हे असलं म्हणलं का माझी साखर वाढते बघा. मी जातो, तुमचं करा तुम्ही काय करायचं ते.
अ नानासाहेब, अ नानासाहेब तुम्ही नका जाऊ, आम्ही जातो. सरपंच तुमच्यासारखे 56 लोक कामाला ठेवेन.
मी सरपंच होणार तो उपसरपंच होणार.
येतो आता सरपंच, तुमची काय गरज नाही आम्हाला. आता आपण सरपंच होणार. चला.
ह्यांना नीट बुट घालता येणार आणि चालले सरपंच व्हायला. ए बुटक्यांनो, स्वतःचेच बुट घाला, नाही घालताना एकामेकाचे बुट.
सरपंच बघा तुमचं काहीतरी, नाही तर अवघड होईल तुमचं. मला तर लई टेन्शन आलंय आता. मला ना आता 100% 90 मारावं लागते. द्या बरं 50 रुपये, मी 90 मारून आलो लगेच.
नाना इथं काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय? जा बरं इथून नाना लवकर तुम्ही.
बर बर, जातो मी इथून सरपंच.
आप्पा सका तुका आले दिसत रे.
आपला लय फायदा घेतलाय त्या गणेश शेटनी.
हा हा हा, लय फायदा घेतलाय, फायदा पण घेतलाय.
स्वतःला म्हणतोय भाई आणि आपल्याला पळवतोय गाय गाय. बरोबर आहे. ऐकते तू क्या नुसताच बाडबाड करतोय.
अरे यार, ते अशी काय आले ती दगड आणि ते हातात घेऊन?
सरपंच आपण त्याला सगळं काही कारस्थान सांगितलं.
असले अडवणी करायला लागली ते आज.
हा.
अरे यार, त्या अंगापेक्षा मोठं नीट आणि ती घेऊन आले ते आप्पा. आप्पा हो, ओय, तू पळ.
कुठे गेले रे ते साले? हा, पळाले. हा, साले पळाले.
हे आप्पा अरे का आगा उद्या गे बाबा, ती बघ बा, मी नाही बघत, तू बघ ती गेलंय का बघ बघ लवकर.
बघतो थांबा. थांबा राव जरा 2 मिनिटं असतील इथंच राहू दे.
आता बघ, परत गेलं दिसले ना ते सुट्टी द्यायची नाही.
गणेश.
असे मारायचे ना असे.
हा, चल चल, कुठं गेलं बघू.
असे.
चल जाऊ दे, पळाले ते पळाले.
तू बरं झालं लवकर पाहिला नाही, तुझ्या कवटीतून मेंदूच बाहेर पडला होता बघ आज. तोवर बसतो बघ बरं ती गेलंय का नेमकं इथेच आता बघ बघ हळूच बघ बघ
गेली राव.
बस आहे बाबा, तासभर बस, काय फरक नाही पडत. तिथे मोठले दगड ते घेऊन आलं. थांब
हो गणेश शेठ, असं काय लपलाय तुम्ही चोरावानी? आधीच गावात चोराचा बोबाटा चालू आहे, तुम्ही दोघं इथं चोरावानी काय लपलाय?
काय सांगू ना ना, एक नाही राव डोक्याला ताप. आणि काय ते साख्या तुक्या राव, मोठमोठे दगड घेऊन माग लागले आमच्या बिना मोकाच्या कामाची. बहुतेक नाना मला वाटतं ती 100% फकाट होते, असं नाही करू शकत ती दोघं साख्या तुक्या. रोज चांगलं बोलतात राव, आज ती काठ्यान दगडून माग लागले राव दोघाचे बी आमच्या. ना ना माझं काय, मी उठल्या पळाली असते ती माघारी, पण आप्पा आप्पाचं डोकं फोडलं होतं त्याने, आता वाचला आप्पा थोडक्यात.
ना ना तसं काय नाही राव, माझ्या तर एक गणेश शेटच पळाले.
काय राव गणेश शेठ, काय खोटं बोलताय तुम्ही? माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं राव मी तुम्हाला, तुम्ही लपलेले.
कसं आहे नाना, तिला डेंजर आलं तर मोठ्या दगड घेऊन कुठं आगा उद्योग मला टाकला एखादा डोक्यात दगड तर. म्हणून आपल्याला आणि काम बी चांगली करायचेत गावात, आपली थोडी सावधानता बागली थोडी बरी असती. तेवढ्यात आलो थोडा साईडला ना आप्पाला बोलावं म्हणून, तेवढ्यात तुम्ही बघितलं मला.
गणेश शेठ, नक्कीच त्या सरपंचाची चाल आहे बघा. मला सांगतो, ही माणसं कोणाची येत, ऐकतात कोणाचं,
सरपंचाची सरपंचच ऐकतात ती.
हाणायला पण कोणी लावलं हे तुम्ही लक्षात आणा बघा आता. नक्कीच तुम्ही काहीतरी चांगली कामं करताय ना, म्हणून ही सरपंचाची चाल आहे तुमच्यावर बघा.
तेच ना आमचं आता बी ते चांगलेच बोलणं चालू होतं त्या चोरी विशेष आले राव मोठाले दगड घालून ती मोकारच राव.
तुम्ही लक्षात घ्या, ही सरपंचाची चाल आहे. सरपंच काही पण डोळा धरू नये तुमच्यावर.
ते सरपंच आप्पा आतापर्यंत चांगली चर्चा होती, पण आता असे दाट टिका ना त्या सरपंचाकडे बघत झाला.
हा
चांगले मोठे
आता चांगलंच पेटलंय बघा. मला नाही तिला 50 देत नाही काय, बघतो आता मी तुमच्या सगळ्यांचं. चला ना ना म्हणतात मला पण.
शायला ह्या गाण्याचे स्वतःला शेठ समजतो काय, आणि माझ्या पोराला दारू पाजतो, माझ्यावर भडकवतो, मला आणायला सांगतो. एका काडीचं याचं डोकं फोडतो आता बघ, फक्त दिसू दे हो मला.
आप्पा आता आपल्याला चान्स आहे बघ, नानाने आपल्याला सगळी हकीकत सांगितली. सरपंचाला असं तोडवायचं म्हणतो काठी, परत गावचं राजकारण म्हणून त्यांना नाव नाही घेतलं पाहिजे बघ आता इथून पुढं.
तोडू सरपंचला आता.
शायला आई घाला आता आलंच समोर बघतो आता. मला हात माझ्या पोराला दारू पाजते का रे?
ए सरपंच, मारे पोरं पडत काय?
माझ्या पोरातून दारू पाजता का रे?
ए सरपंच, आचिन गावचा सरपंच गेला उडत.
ए, टाक.
ए
ए,
ए,
ए, सरपंच.
सुट्टी देऊ नका.
अहो गणेश,
काय झालं सोड रे? डोकं फोडणार रे. सोड, सोड मला.
नाही.
सोड.
अहो सरपंच गणेश शेठ, अहो काय चाललंय? अक्षरशः तुम्ही लाकडं आणि कुऱ्हाड्या घेऊन हाणामाऱ्या करायला लागले गावात.
नाना,
अहो, ह्यांनी माझ्या पोरांना दारू पाजली.
या सरपंच मला मारायला सकाळी
काय म्हणताय?
मला
काय?
आमच्या आप्पाचं डोकं फोडलं होतं.
दगड होगा.
हो सरपंच,
यो एकटाय म्हणून सोड.
थांबा, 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 थांबा.
च्या माईला तुमच्या बुटक्यांनो, तुमच्यामुळे हे सगळं मॅटर झालाय.
तुम्हाला काय माहित आहे का?
तुम्ही खरं सांगा, तुम्हाला गणेश शेटनी दारू पाजली होती ना?
अहो ते नाही, थांबा सरपंच सगळं ना.
ए बुटक्या, आम्हाला काय करायला सकाळी?
ओ गणेश,
खरं सांग,
थांबा थांबा थांबा
खरं सांग, आउट करीन
ही बार काय याने पाटील ध्यानी सगळे पोरं हे.
तुम्हाला, आउट करीन.
थांबा थांबा,
ऐकूनच घ्यायना.
हो तुम्ही काय करा, मी जातो, तुमचं काय करायचं ते करा. माझे ना लय साखर वाढायला लागली आता, नाही का?
हे नानानेच सगळं काढ केलाय. नानानेच दारू पाजली आम्हाला.
ए आप्पा, पकड त्या नानाला.
पकडा ना, पळालाय, पकडा.
सरपंच उठा, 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 उठा,
पळ.
पळा, पळा. सरपंच नाना नाना.
गावचा चांगला सरपंच आप्पा बघ.
गेलं हे.
आप्पा.
पळा.
गेलं का काय माहिती आहे का?
आणि मी तर जिवंत आहे. ओ सरपंच, ओ सरपंच, नाटक करताय नाना, या इकडे. जिवंत आहे नाना, इकडे या. बघा ना, उठला उठला नाना, बघा, उठला नाना. या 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 लवकर.